स्वराज मित्रमंडळ प्रमोदनगर सेक्टर तीन नवशक्ती कॉलनी संयुक्ताने श्री महाकालेश्वर मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील सेक्टर नंबर तीन येथील स्वराज मित्रमंडळ व नवशक्ती कॉलनी येथील भाविक स्थानिक नागरिकांच्या वतीने या ठिकाणी श्री महाकालेश्वर मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम पार पडत असून यासाठी येथील कॉलनी परिसरात इंजिनियर योगेश कोते रावसाहेब यांची संकल्पना होती की सदर या ठिकाणी या परिसरात महादेवाचं मंदिर व्हावं. मंदिर निर्माण करण्यासाठी त्यांनी सर्व येथील स्थानिक नागरिकांना गोळा करून या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली. तर या मंदिरात प्रामुख्याने विठ्ठल, रुक्माई, गणपती, पार्वती, महादेव पिंड आदी मूर्तींचं या ठिकाणी स्थापना होणार असून प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आज संध्याकाळी चार वाजता संपूर्ण कॉलनी परिसरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळेस या ठिकाणी महादेवाचं वेशभूषा धारण करत भाविकांना या ठिकाणी सहभागी करून घेण्यात आले. त्याचबरोबर अतिशय भक्तिमय वातावरणात सदर शोभायात्रा पार पडली. तर या शोभायात्रेत महिला वर्ग यांनी कळस डोक्यावर धरत नाचत गाजत डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य स्वरूपात शोभायात्रेत सहभाग नोंदविला. तर यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक भाविक भक्त उपस्थित होते. दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस दोन दिवस नऊ ते पाच दरम्यान प्राणप्रतिष्ठा पूजन व आरती संपन्न होणार असून दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत श्री महाकाल तसेच नंदी महाराज, पार्वती माता, गणपती बाप्पा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना करण्यात येणार असून तदनंतर महाआरती, महाप्रसादाचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आले असून महाप्रसाद एक ते तीन दरम्यान वाटप होणार असून याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी आयोजक समस्त प्रमोदनगर सेक्टर नंबर तीन रहिवासी व स्वराज मित्रमंडळ देवपूर धुळे नवशक्ती कॉलनी परिसरातील स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आले आहे. सलग तीन दिवस अतिशय भक्तिमय वातावरणात श्री महाकालेश्वर मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत आहे.
बोला भोलेनाथ महाराज की जय, महाकालेश्वर भगवान की जय. महादेव.
बोलो शिवशंकर महाराज की. आम्ही प्रमोदनगर सेक्टर नंबर तीन, अ, लकाने रोड, देवपूर, धुळे या ठिकाणी सर्व रहिवासी अ, जमलेलो आहे. तर आमच्या या ओपन प्लेसमध्ये आमच्या कॉलनीतील अ, सब इंजिनियर योगेश कोलते रावसाहेब याचा असा मानस होता की इथे एक चांगलं मंदिर व्हावं आणि त्या मंदिरातून अ, लोकांचे चांगले विचार पुढे यावेत, यासाठी त्यांनी या ठिकाणी या ओपन स्पेसमध्ये एक अ, ब- भगवान शंकराचं मंदिर, त्याचबरोबर त्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माईची अ, मूर्ती, त्याचबरोबर गणपतीची मूर्ती, अ, त्या- पा- पार्वतीची मूर्ती तयार करून हे मन मंदिराची आज शो- शोभायात्रा, म- मूर्त्यांची शोभायात्रा निघत आहे. त्या आज शोभायात्रा निघाल्यानंतर उद्या दिवसभर नऊ ते पाच या मूर्त्यांची पूजा होणार आहे. परवाही एकोणतीस तारखेला नऊ ते पाच पर्यंत मूर्त्यांची पूजा होणार आहे आणि तीस तारखेला सकाळी नऊ ते दहा या काळामध्ये त्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होईल आणि दहा नंतर मग प्रसाद प्रसादाचं भोजनाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व ना तमाम सर्व नागरिकांना आव्हान आहे की या तीन दिवस चालत असलेल्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं व आमच्या या कॉलनी परिसरातील लोकांचा आनंद द्विगु द्विगुणित करावा आणि ज्या रावसाहेबांची जी संकल्पना आहे, त्यांच्या मनामध्ये जे मानस होतं की बुवा ही चांगलं मूर्ती चांगलं करावं, ही त्यांची संकल्पनेला सगळ्यांनी दाद द्यावी अशी मी सगळ्यांना आ- आवाहन करतो.
हर हर महादेव. आज प्रमोदनगर क्षेत्रातनं आम्ही सर्व भगिनी अ, नऊवार साडी नेसून महाकालेश्वर मंदिराची अ, शोभायात्रा निघते, त्यासाठी आम्ही सर्वजण निघत आहोत. तर ह्या कार्यक्रमाला तीन दिवस कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि नंतर शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
ओके.